अभिलेखावरील धोकादायक इसम विनायक दत्तात्रय नारबंडी याला एमपीडीए अन्वये स्थानबद्ध करण्यात आला असून त्याची रवानगी येरवडा कारागृहात करण्यात आली आहे.
सोलापूर शहरातील जोडभावीपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सराईत गुन्हेगार विनायक दत्तात्रय नारबंडी वय एकतीस, राहणार घोंगडे वस्ती, भवानीपेठ, सोलापूर हा गेल्या काही वर्षांपासून सातत्यानं घातक शस्त्रानं इच्छापूर्वक दुखापती करणं, मोबाईल चोरी, घरफोडी, जबरी चोरी, खंडणी मागणं, सरकारी कामात अडथळा करणं, गैरकायद्याची मंडळी जमवणं, धाक दपटशा दाखवणं, दगडफेक करणं, घातक शस्त्रांनी धमकावणं यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे आपल्या साथीदारांच्या मदतीनं अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करत आला आहे. त्याच्याविरुद्ध सोलापूर शहरात पंधरा गुन्हे दाखल आहेत. त्याच्या गुन्हेगारी कृत्याला वेळीच प्रतिबंध करण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी त्याच्याविरुद्ध एम पी डी ए अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून त्याला स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून त्याची रवानगी येरवडा कारागृहात करण्यात आली. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, सोलापूर शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे, जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे तत्कालीन वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण, जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे विद्यमान वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूरज मुलाणी, शहर गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम घाडगे, पथकातील अंमलदार police head constable Vinayak Sangamwar, police head constable Sudeep Shinde, police constable Akshay Jadhav, police constable Vishal Navale यांनी केली.